स्पर्धेला सुरू झालेलं आहे.
चला, चालू झालेलं आहे.
बघा.
जे कोणता संघ जिंकतोय बघा. एक जणांनी या साईडला शूटिंग करा, एक जणांनी त्या साईडला.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. अजून तरी कागद पुढे चाललाय. कुठे घ्या, कुठे चिमटा लावा, काय प्रॉब्लेम नाही. हाताकडे लक्ष द्या रे, हाताकडे लक्ष द्या रे पोरांनो. हात, हात, हात.
चाललंय का? चाललंय.
चला चला, एक नंबर. घ्या घ्या घ्या, कागद पहिल्यांदा एक नंबर का. घ्या घ्या, लवकर घ्या. सुरू सुरू, तिकडे बघा, लक्षपूर्वक, लक्षपूर्वक. तुम्ही इकडे परत थांबा बरं का. हो, तुम्ही तिकडे कशाला चालला स्पर्धक? शेवटच्या स्पर्धकाकडून कागद पडला तरी पुन्हा पहिल्याच नंबरकडे येणार आहे, लक्षात ठेवा.
परत परत पेपर आहे.
परत परत परत.
महिलांनी, बाकीच्यांनी लाईनशीर आपापल्या जागेवर थांबा. समोरच्याला डिस्टर्ब होईल असं हे करू नका. हा. परत परत.
आणि मला वाटतं टीम नंबर 1 जिंकलेली आहे.
एक नंबर.